नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि चला तर. आणि मित्रांनो, सूर्य आत्ताच आभाळात गेलेला आहे आणि सूर्य बाहेर आल्यानंतर वातावरण कसं दिसतंय फक्त पहा. आणि आत्ताच इतक्यात एक पाच मिनिट झाले असतील मित्रांनो, पाऊस येऊन गेलेला आहे जस्ट. आणि इथं आपण चाललेलो आहे शेतामध्ये थोडा फेरफटका मारण्यासाठी. आणि मित्रांनो, इथं चप्पी खोरं पडलेलं आहे. हे आहे मित्रांनो चप्पी खोरं, छोटंसं खोरं आहे मित्रांनो, चप्पी खोरं म्हणून आपण याला. तर ही दार द्यायसाठी लागतं मित्रांनो शेतामध्ये, चप्पी खोरं आहे. ओके, चप्पी खोरं. तर हे इथं खोरं ठेवून टाकूया आणि आपण पुढे निघूयात मित्रांनो. आपण चाललेलो आहे शेतामध्ये, रानामध्ये आणि फिरायला. चला तर जाऊया मग मित्रांनो, निघूयात. हा आहे रस्ता आणि आपण चाललेलो आहे मित्रांनो. मका कशी उगवली फक्त पाहू शकता, मका एक नंबर उगवली बघा मित्रांनो. हे दिसत आहे मका, ठोम केवढा आहे मकाचा, एकदम चांगली मका आलेली आहे मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला मका, मकाच्या लाईनी. आता आपण आहे शेतामध्ये आणि चला तर जाऊया मग. या साईडला इंद्रधनुष्य आहे, पण ती इंद्रधनुष्य काय तुम्हाला नीट दिसणार नाही मित्रांनो, पण बघूया आपण पुढे गेल्यानंतर जर चांगला दिसला तर मग इंद्रधनुष्य दाखवूया आपण. हिरवीगार शेत झालेले आहेत मित्रांनो, पावसामुळे एकदम मस्त झालेलं आहे. हराळी किती माजलेली आहे दिसत आहे तुम्हाला. ही आपल्या म्हशीसाठी चारायला मस्तपैकी एकदम जित्रावरा जनावराला चारा म्हणून याचा उपयोग होतो मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. सश्याला हराळी लागते, जनावराला लागते, बरोबर. प्रत्येक बांधाने गवत झालेले आहेत मित्रांनो हिरव्यागार शेतामध्ये. आणि मी मगाशी पावसाच्या अगोदर मित्रांनो वैरण वाहत होतो आणि हे इथं आपली गाडी रवली दिसत आहे तुम्हाला, गाडीचं चाक रवलं होतं मित्रांनो चिखलामध्ये, तरी पण आपण वैरण नेली फायनली. आणि किती गाडी आहे आणि मित्रांनो तो वैरण वगैरे शेतामधून बाहेर नेलेली आहे आपण. आणि आता सध्याला पावसाचा दिवस आणि शेतामध्ये काही काम वगैरे राहिलेलं नाही मित्रांनो, त्याच्यामुळे नुसतं आता फेरफटका मारायला आलेला आहे. पाणी वगैरे द्यायची धरायची काय गरज नाही, पाणी वगैरे लावायला शेताला काय गरज नाही. हे तुम्हाला दिसत आहे ओली शेत आहे, ती दिसत आहे का? अजून पाणी त्यातलं हे झालेलं नाही व्यवस्थित. तर एकंदरीत असं आहे, म्हणजे पावसामुळं सध्याला काम नाही आहे, निवांत आहे सगळं. आणि आपण आलेलो आहे एक मका आहे, एक मका एक मका पाहू शकता तुम्ही कशी आहे मका.
दिसत आहे तुम्हाला मका. आणि मित्रांनो या साईडला पाहू शकता. आणि आजचा आभाळ कसा आहे मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आभाळ कसा आहे ते आज. या साईडला कसलेच ढग नाही आहेत. या साईडला या साईडला मोकळी पोकळी आहे वातावरणाची, या साईडला मोकळी पोकळी आहे, या साईडला काळे ढग आहेत मित्रांनो. हे दिसत असेल तुम्हाला, इथून चालवत आहेत हे ढग, काळे झार ढग आहेत. ह्या साईडला असे ढग आहेत या इथपर्यंत. आणि पाऊस मगाशी आला होता, त्यामुळे आता पाऊस येईल नाही येईल सांगता येत नाही, येणारच नाही मित्र म्हणतोय. आणि हे असं आहे वातावरण, ह्या साईडला ढग नाही आहेत इथपर्यंत. ओके, चला तर मग आपण पुढे जाऊया. आणि हे टाकलेला आहे कचरा. कचरा म्हणजे शेतातील जी घाण निघते मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला, हे टाकलेला आहे कचरा, शेतामध्ये निघालेली घाण. तर ह्याला आपण काश्या म्हणतो, काश्या किंवा गवताची जी म्हणजे हराळी असते, हराळी, गवत किंवा हराळी म्हणतो आपण. तर त्या हराळीच्या ही हराळीची मुळं आहे ते, तर ती मुळं रानातून उपसून बाहेर काढलेली आहेत, जेणेकरून परत हराळी वगैरे येऊ नये शेतामध्ये, त्याची काळजी घेतली जाते. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता कसं दिसतंय या सगळ्या बाजूने. हे तुम्हाला दिसत आहे शेतं, कशी दिसत आहेत शेतं मित्रांनो, हिरवीगार शेत आहे ती दिसत आहेत का? सगळीकडे एकदम हिरवळ आणि एकदम मस्त. पाऊस पडला की पाऊस पडला की शेतं हिरवीगार दिसतात मित्रांनो. आणि शेतामध्ये एकदम व्यवस्थित मन रमतं. आणि इथून एक एक दिस नजर जाईल तिथपर्यंत मित्रांनो इथं काय सुद्धा दिसत नाही, एकदम मोकळं वातावरण, शांत. आज हवा वगैरे नाही काय नाही, एकदम शांतता सगळीकडे पसरलेली आहे, तुम्हाला दिसत आहे सगळं. चला तर मग आपण जाऊयात, आपण वैरण आणलेली आहे ती दाखवतो तुम्हाला. जेवढी वैरण होती काल ती आणलेली आहे सगळी. तर मित्रांनो आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि ह्या साईडला दिसत आहे तुम्हाला, ह्या साईडला एक छोटी छोटी वैरण होती आणि ह्या साईडला पडलेल्या होत्या पेंड्या एंडपर्यंत. तर ती पेंड्या सगळ्या बांधलेल्या आहेत आणि बांधल्यानंतर पेंड्या मी उचलून घरी घेऊन गेलेलो आहे सगळ्या गाडीवरती आपल्या टू व्हीलरवरती टाकून. आणि सगळ्या पेंड्या नेलेल्या ते रान मोकळं केलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला सगळं शेत मोकळं झालेलं आहे आता. आता ह्या शेतामध्ये आपण मका करणार आहोत. हे थोडं राहिलेलं आहे, हे काढून न्यायचं, हे म्हशीसाठी ठेवलेलं होतं. आता या रानाला वापसा येईल कधी काय सांगतात. वापसा म्हणजे रान आता सध्याला ओल आहे पावसामुळं. ज्या दिवशी रान ही हडकल त्या दिवशी आपण ही रान फाडणार आहे, म्हणून त्याच्यात मका टाकायचे मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो, चला तर पुढे जाऊया मग.
मी आता फिरत आहे मकाच्या शेतामधून, ते मला दिसत आहे. आणि आपल्या शेतामध्ये आता मकामध्ये मित्रांनो हराळीचं थोडंसं वाढलेलं आहे, तण वाढलेलं आहे. आपण आता हे तण काढावं लागणार आहे. एक तर कुरपण लावावं लागेल, नाही तर मग ह्याला एक तणनाशकाचा एक हात मारावा लागेल मित्रांनो. हे दिसत तुम्हाला या साईडला हराळे थोडीशी, या साईडला थोडीशी हराळे आहे. तर कुठं कुठं हराळे आहे मित्रांनो, ही आपल्याला शेतामधली क्लिअरच करावं लागणार आहे. आणि आता आळीचं बघितलं तर आळी वगैरे कुठं दिसत नाही, म्हणजे कुठं कुठं आहे, जास्त प्रमाणात नाही आहे दिसत. रानामध्ये मित्रांनो अजून वापसा नाही आहे, म्हणजे रान ओलंच आहे अजून. या ठिकाणी ठेवलेलं आहे ड्रम, औषध म्हणजे पाणी भरून ठेवायसाठी ठेवलेलं आहे ड्रम. अजून काय पाणी भरलेलं नाही, पण एक दोन दिवसात पाणी भरावं लागेल. औषध मारायचं हे अमुकला मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. अजून ही ओलच हटण आहे मित्रांनो, शेतामधली जी ओल आहे ना ती हटण आहे. पाऊस थोडा थोडा रोज चालूच आहे, थोडा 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 येतोय पाऊस, तुम्हाला दिसत आहे. आणि ज्येष्ठ मित्रांनो सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे, सूर्यदेव आभाळात दिसत आहे. त्याच्यामुळं शेतात म्हणजे सोन्यावानी चमकत आहेत. आता इथं घाण पडलेलं आहे, हे दिसत आहे तुम्हाला ही घाण. तर ही काय आहे, धनोरा वगैरे गोळा करून टाकलेला आहे शेतामध्ये. सगळीकडे असा धनोरा ही सगळा गोळा करायचा शेतामधला मित्रांनो, आणि असा एखाद्या ठिकाणी जमा करायचा. आणि हा धनोरा वाळला की ह्याला काडी लावून टाकायची, म्हणजे जाळून टाकायचा. का तर धनोऱ्याचं प्रमाण जास्त वाढतं, बीज राणा जास्त पडतं. आणि एकदा बी पडलं का मित्रांनो सारखा धनोरा उगवतच असतो, सारखाच पिकाला हे होत असतो. आणि एक छोटासा वारुळ दाखवतो तुम्हाला. हा आहे मुंग्यांचा वारुळ मित्रांनो, मुंग्या वारुळ बनवतात मित्रांनो, हे दिसत असेल तुम्हाला, मुंग्या वारुळ बनवतात. कसा बनवतात वारुळ मित्रांनो, दिसत असेल. वारुळामध्ये मुंग्या आहे. वारुळाला सगळ्या बाजूने बोळच पाडलेले आहेत पण मित्रांनो, प्रत्येक <laughs> प्रत्येक ठिकाणापासून वाट आहे मित्रांनो याच्यामध्ये. तर चला तर मग जाऊया मित्रांनो आता.